नमस्कार मैत्रिणींनो, आपण बघत आहोत स्मार्ट गृहिणींसाठी उपयुक्त अशा टिप्स. नंबर एक, बटाट्याचे चिप्स स्टोअर करताना त्यामध्ये एक दोन तमालपत्र ठेवा, त्यामुळे जास्त दिवस झाले तरी आपले चिप्स खराब होणार नाहीत. नंबर दोन, मशरूम स्टोअर करायचे असतील तर धुवून स्टोअर करू नका, त्यामुळे मशरूम खराब होऊ शकतात. त्याऐवजी साफ कपड्याने पुसून स्टोअर करा, त्यामुळे मशरूम जास्त दिवस चांगले राहतात. नंबर तीन, सुके मसाले साठवून ठेवताना प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये ठेवू नका, त्यामुळे मसाल्याचा वास लवकर उडतो. मसाला काचेच्या बरणीत ठेवावा, त्यामुळे जास्त दिवस झाले तरी मसाल्यांचा वास तसाच राहतो. नंबर चार, कमी दुधात खीर बनवायची असल्यास थोडेसे तांदूळ पाण्यात भिजत घालून मिक्सरला बारीक वाटून खिरीमध्ये घाला, त्यामुळे कमी दुधात खीर मस्त होते. तसेच खीर बनवताना त्यामध्ये थोडीशी कस्टर्ड पावडर देखील घालावी, त्यामुळे खिरीला चव खूपच छान येते. नंबर पाच, हिवाळ्यात तूप जास्त घट्ट होते. तूप घेताना परत परत गरम करावे लागते. अशावेळी स्टीलचा छोटा चमचा गॅसवर गरम करून त्याने तूप काढावे, तूप सहज निघते. नंबर सहा, नुसत्या बेसन पिठाची भजी बनवण्यापेक्षा थोडीशी मूग डाळ आणि उडीद डाळ भिजवून मिक्सरमध्ये बारीक करून त्याचे पीठ मिक्स करून भजी बनवल्यास भजी अजूनच चविष्ट लागतात. नंबर सात, भाज्या कापण्यासाठी लाकडी चॉपिंग बोर्डचा वापर करावा. फायबरचा चॉपिंग बोर्डचा वापर केल्यामुळे फायबरचे बारीक कण भाज्यामध्ये मिसळतात, हे आपल्या आरोग्यासाठी चांगले नसते.
नंबर आठ. घरात जास्त मच्छर येत असतील तर गरम तव्यावर थोडीशी कॉफी पावडरचा धूर करावा. या वासाने डास मच्छर येत नाहीत. नंबर नऊ. सलाद उरले असेल तर मिक्सरमध्ये त्याची पेस्ट करून गव्हाच्या पिठामध्ये थोडेसे मीठ, आवडीनुसार मसाले आणि सलादची पेस्ट घालून पराठे बनवा. अतिशय चविष्ट पराठे तयार होतात. नंबर दहा. पोहे मोकळे बनवण्यासाठी पोहे भिजवून झाल्यानंतर प्लेटमध्ये पसरून त्यामध्ये थोडासा लिंबाचा रस घालून मिक्स करा. त्यानंतर पोहे बनवा. पोहे छान मोकळे सळसळीत होतात. नंबर अकरा. लोकरीचे कपडे ठेवताना त्यात कडुलिंबाची पाने घालून ठेवल्याने कपडे लवकर खराब होत नाहीत. नंबर बारा. काकडीमध्ये नाईंटी पर्सेंट पाणी असते. त्यामुळे शरीरातील पाण्याची कमतरता पूर्ण करण्यासाठी काकडीचा रोजच्या आहारामध्ये समावेश करावा. नंबर तेरा. उन्हामध्ये त्वचा काळी पडली असेल तर काकडी लावल्यास त्वचा टवटवीत दिसते. नंबर चौदा. काकडीचे स्लाइस करून डोळ्याखाली ठेवल्याने डोळ्याखालील काळी वर्तुळे नष्ट होतात. नंबर पंधरा. टूथब्रश आठवड्यातून एकदा मिठाच्या पाण्यात ठेवल्याने टूथब्रश स्वच्छ होतो. नंबर सोळा. कारले चिरून मीठ व लिंबू लावून अर्धा तास ठेवावे आणि त्यानंतर भाजी करावी. त्यामुळे भाजी कडू होत नाही. पावसाळ्याच्या दिवसात माशा खूपच त्रास देतात. त्यासाठी लोखंडाचा एक तुकडा गरम करा आणि त्यावर दोन तीन कापराच्या वड्या टाका. ज्या ठिकाणी जास्त माशा येत आहेत त्या ठिकाणी ठेवा. त्यामुळे माशा नाहीशा होतात.
नंबर अठरा. एखाद्या कपड्यात थोडे तांदूळ घेऊन गाठ मारा. ही गाठ मीठ आणि साखरच्या डब्यात टाकून ठेवा. मीठ आणि साखर यातील ओलावा तांदूळ शोषून घेतात, त्यामुळे मीठ किंवा साखरेला पाणी सुटत नाही. नंबर एकोणावीस. कुठलीही भाजी कमी पाण्यात शिजवावी, त्यामुळे भाजी खूपच चविष्ट होते. नंबर वीस. उकडलेले बटाटे कापताना चाकू पाण्याने ओला करा, त्यामुळे बटाटे सुरीला चिकटणार नाहीत. नंबर एकवीस. बाजरीचे पीठ लवकर कडू होते. ते कडू होऊ नये म्हणून फ्रीजमध्ये ठेवल्यास जास्त दिवस टिकते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओसोबत आणि नवीन टिप्ससोबत. धन्यवाद.